महत्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. चंदननगर परिसरात पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या टोळीला पोलिसांनी मध्यरात्री सापळा रचून गजाआड केलं. या कारवाईत दोन आरोपींना अटक झाली असून त्यांच्या जवळून कोयता, तलवार आणि मिरची पावडर जप्त करण्यात आली आहे. मात्र तिघे साथीदार अंधाराचा फायदा घेत पसार झाले. अटक आरोपींमध्ये आकाश आनंद बिपती वय वीस, राहणार बीडी कामगार वसाहत चंदननगर आणि अमोल वसंत घोरघडे वय तेवीस, राहणार वडगाव शेरी यांचा समावेश आहे. तर योगेश संजय शिरसाट, साहिल शकील सय्यद आणि आकाश भारत पवार हे आरोपी फरार आहेत. विशेष म्हणजे अटक केलेला आकाश बिपती हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर मोक्का अंतर्गतही कारवाई झाली आहे. दोन हजार तेवीस मध्ये दोन आणि दोन हजार पंचवीस मध्ये एक असे एकूण तीन गुन्हे त्याच्यावर दाखल असून तो पोलिसांच्या रडारवर होता. ही घटना सप्टेंबर एकवीस रोजी रात्री साडे अकरा वाजता ओम साईकृपा वॉशिंग सेंटरजवळील पत्र्याच्या शेडजवळ घडली. गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक रवींद्र ढावरे यांच्या पथकाने धाड टाकली. त्यावेळी टोळी पाच जण हत्यारांसह थांबलेली दिसली. पोलिसांनी अचानक कारवाई करताच तिघे पसार झाले, तर दोघांना जागेवरच अटक करण्यात आली. चौकशीत उघड झालं की आरोपी खराडी बायपास रोडवरील शेल पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्याच्या तयारीत होते. या प्रकरणी अंमलदार ज्ञानोबा लहाणे यांनी फिर्याद दिली असून पुढील तपास उपनिरीक्षक ढावरे करत आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सीमा ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण कारवाई करण्यात आली. आपण पाहत आहात Satark Bharat Marshal Times Pune.